अन्नदान केल्याने काय घडते? काय आहे अन्नदानाचे महत्त्व? नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीत दान करण्याचे खूप महत्त्व आहे. विविध वस्तूंचे व विविध पद्धतीने दान दिले जाते. दानमध्ये भूदान, अन्नदान आणि गोदान असे अनेक विविध प्रकार पडतात. या सर्व दानामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. आपल्या घासातील थोडासा घास इतरांना देणे, इतरांचाही आत्मा शांत करणे यासारखे दुसरे महापुण्य नाही. अन्नदानाचे आपल्या शास्त्रामध्ये खूप वर्णन केलेले आहे. अन्नदान केल्याने काय होते, अन्नदानाचे काय महत्त्व आहे, याविषयी आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये खूप सुंदर वर्णन आलेले आहे. असे म्हणतात की ज्या व्यक्ती अन्नदान करतात त्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. इतके महत्त्व अन्नदानाचे आहे. दानधर्माने कीर्ती, अहिंसेने आरोग्य आणि ब्राह्मणांची सेवा याने राज्य आणि परमब्रह्म प्राप्त होते. जलदान केल्याने मनुष्याला अविनाशी कीर्ती प्राप्त होते. अन्नदान केल्याने मनुष्याला कामातून पूर्ण समाधान मिळते. दानशूर व्यक्तीला जीवनातील अर्थ, काम आणि मोक्ष सर्व काही मिळते. कलियुगात कितीही दान दिले तरी ते मोक्षच असते. तुलसीदासजींनी म्हटले आहे की दानाच्या वैभवाला अंत नाही, कर्णासारखा दानकर्ता जगात कोणी नाही. तिन्ही लोकांमध्ये अन्नदानासारखे श्रेष्ठ असे इतर कोणतेही करणे दान नाही. अन्नदान करणे म्हणजे वास्तविक प्राणदान करण्यासारखेच आहे. अन्नदान हे एक असे दान आहे तेथे दाता म्हणजे देणारा आणि भोक्ता म्हणजे घेणारा दोघेही प्रत्यक्ष रूपाने संतुष्ट होतात. तसेच इतर दानाचे फळ तात्काळ मिळत नाही, त्याशिवाय ते अप्रत्यक्ष असते. आज जर आपण दान देण्यास समर्थ आहोत, अर्थात आपल्याकडे दान करण्याइतकी संपत्ती आहे, तर तात्काळ अन्नदान करावे आणि पुण्यप्राप्ती करून घ्यावी. कारण देवी लक्ष्मी ही चंचल आहे. ती आपल्यावर कधी रुसेल आणि आपल्याकडून कधी निघून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून आपले जेवढे सामर्थ्य असेल त्याप्रमाणे आपण लगेचच दान करायला सुरुवात करावी. असे म्हणतात की अन्न दान केल्याने आपल्या घरात बरकत येते. असे नाही की आपण कोणाला एखादी वस्तू दिली तर आपल्या घरातील वस्तू संपून जाईल, तर त्या वस्तूत दहा पटीने वाढ होत राहते. अन्नदानासाठी आपण धन संपत्तीचा वापर केला तर त्या धनामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. अन्नदानासाठी दिलेले धन कधीही कमी होत आहे तर वाढतच राहते. अन्नामुळे धन व ऊर्जा प्राप्त होते. अन्नामुळेच आपले प्राण टिकून राहतात.
म्हणूनच अन्नदान करणारी व्यक्ती प्राणदाता तसेच सर्वस्व प्रदान करणारी मानली जाते. भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे नामस्मरण करणे या दोनच अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला मृत्यूनंतरही परलोकात उपयोगी पडतात. म्हणून जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा अन्नदान जरूर करा. अन्नदानाचे महत्त्व नेमके काय आहे? अन्नदान करणाऱ्या व्यक्तीच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजार्थी देवा स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळेच शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता सर्वस्व देणारा समाजाला जातो. न्यायिक मार्गाने मिळविलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. अन्नदाता परमाता आहे, त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार होय. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादाच दाता असतो किंवा नसतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.